जोड्या सुटल्या आहेत मित्रांना जोडे जोड्या सुटलेल्या आहेत मित्रांना O <coughs> que Thank you for watching! तर मित्रांनो कसा है वीड़ो? तुमी। है हा व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही फक्त तुमचे दोन मिनिट घेणार आहे अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे बघा हा युट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा युट्यूब चॅनलवरती झाडपट्टी मिंगेरी ऑफिशियली या चॅनलवरती हा व्हिडिओ बघतात तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो लवकर सबस्क्राईब करा कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे बघा आपल्या युट्यूब चॅनलवरती पन्नास हजार म्हणजे पन्नास हजार म्हणजे पन्नास के पन्नास के सब्सक्राइब झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते तुमचं पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते पहिलं बक्षीस एक हजार रुपये दुसरं आठशे रुपये तिसरं पाचशे रुपये हे तीन बक्षीस आहेत आणि तीन पेक्षा आणखी दहा एक्स्ट्रा बक्षीस आहेत या दहा एक्स्ट्रा बक्षीस मध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते दहा बक्षीस हे तीन बक्षीस मिळणार पण या जे दहा बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात म्हणून आताच सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा कारण की ही जे अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकून आहे जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाली तर तुम्ही म्हणाल आम्हाला काबर नाही मिळाले म्हणून आताच सांगतो तीन आणि दहा एकूण तेरा बक्षीस तेरा बक्षीस आहेत एकूण तेरा बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे तिथं जाऊन आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा पन्नास के हजार सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत पन्नास हजार सबस्क्राईबर व्हायला काही वेळ लागत नाही तुमचा एक सबस्क्राईब पन्नास हजार सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा तुमचं एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते म्हणून लवकर सबस्क्राईब करा धन्यवाद बघा व्हिडिओ आता नमस्कार मित्रांनो झाडेपट्टी मिनगिरी या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो झाडेपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी झाडेपट्टी मिनगिरी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकन दाबाला विसरू नका जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल धन्यवाद